बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. सरकारी कंत्राट मिळवण्यासाठी भलताच उपद्व्याप करण्यात आला. पीएमटी आणि परिवहन मंडळाची एसटी बस स्वतःच्या मालकीची दाखवली. जलसंधारणची कोट्यावधींची कामं मिळवण्यासाठी हा भ्रष्टाचार करण्यात आला. सोळा कोटी रुपयांना घेतलेलं काम आता दोनशे बहात्तर कोटींवर पोहोचलं. शासनाची फसवणूक करून कंत्राटं घेतली. अधिकाऱ्यांसोबत मिलीभगत करून कंत्राटं गटकल्याची माहिती समोर येते. तर हा संपूर्ण घोटाळा बाहेर काढणारे अरुण हत्ती यांच्याशी सविस्तर बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी.
एखाद्या मोठ्या नेत्याने भ्रष्टाचार केला आणि तो जर उघडकीस आला तरच देशामध्ये भ्रष्टाचार होतोय, अन्यथा भ्रष्टाचार देशामध्ये होत नाहीये किंवा जनतेचा पैसा योग्यरीत्याने वापरला जातोय. नेमकं हे सगळं काय प्रकरण आहे हे आपण जाणून घेणार आहोत. या सगळ्याचे अभ्यासक असणारे अरुण हत्ती आपल्यासोबत आहेत. नेमकं काय प्रकरण आहे? अगदी पी एम पी एलची बस असेल किंवा एस टी महामंडळाची बस आहे, ती माझ्या मालकीची आहे असं दाखवलं गेलं असं तुमचं म्हणणं आहे आणि त्यातून सरकारी कामं जी आहेत ती घेतली जात आहेत.
सरकारी अधिकारी आणि ठेकेदार हे बेदरकार झालेले आहेत आणि त्यांना कोणाचीही आणि कशाचीही भीती राहिलेली नाही आहे. आता पर्टिक्युलरली तुम्ही जो आता विषय काढला तो जलसंधारण खात्याचा एक सर्वात मोठा ठेकेदार म्हणून आज ज्याला ओळखलं जातं ती वॉटरफ्रंट कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड म्हणून पुण्यातली जी कंपनी आहे त्यांच्याबद्दल झालेला आहे. दोन हजार नऊ साली त्यांनी ज्यावेळेला कामं घेतलेली आहेत या जलसंधारण खात्याची, ही कामं घेताना त्यांनी टेंडरच्या पूर्व अर्हतेसाठी जी काही कागदपत्र जोडलेली होती की दहा डंपर माझ्या स्वतःच्या मालकीचे आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला होता, तर त्या दहा डंपरची जी आर सी बुकाच्या कॉपीज त्यांनी जोडलेल्या होत्या ॲफिडेविटसह की ह्या सगळ्या खऱ्या आहेत म्हणून, तर त्याच्यामध्ये ज्यावेळेला माहिती काढण्यात आली तर त्यातली एक P M T P M टीची बस निघाली, एक एस टी महामंडळाची बस निघाली, बाकीच्या गाड्या टू व्हीलर फोर व्हीलर या वेगळ्याच मालकांच्या होत्या, हे डंपर नव्हतेच आणि तरी पण ते डंपर आहेत असं गृहीत धरून शासनाने त्यांना कामं दिली.
आता सरकारने आणि विशेषतः विरोधी पक्षांनी याकडे लक्ष देऊन हा आवाज जो आहे तो उठवला पाहिजे आणि जनतेचा पैसा अशा पद्धतीने वापरला जात असेल तर अशा ठेकेदारांवरती, अशा अधिकाऱ्यांवरती कारवाई जी आहे ती झाली पाहिजे, अशा प्रकारचं मत लोकशाहीच्या या राष्ट्रामध्ये आपण व्यक्त करू शकतो. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
आणि याच संदर्भात आपण संवाद साधणार आहोत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या रोहिणी खडसे या आपल्यासोबत जोडले गेले आहे. रोहिणीताई, धक्कादायक ही बातमी, सरकारी कंत्राट मिळवण्यासाठी शासनाचं वाहन थेट आपल्याच नावावर दाखवण्यात आलंय, तुमची प्रतिक्रिया?
खरं तर आपण गेल्या अनेक दिवसांपासून जर बघत असू तर ह्या सरकारचे वेगवेगळे नवीन नवीन घोटाळे समोर येत आहेत. म्हणजे रस्ते असतील तर समृद्धी महामार्गालाही लगेच दोन महिन्यात गड्डे पडल्याची घटना आहे. नंतर मा आपण किती साऱ्या घटना बघू शकतो. पूल कोसळत आहेत की जिथे कामं झालेली आहेत तिथे महिना होत नाही तर यांचे पुलं कोसळत आहेत. अशा अनेक ठिकाणी अनेक माध्यमांमधून आपण भ्रष्टाचाराच्या घटना या समोर येताना बघतोय आणि हाही त्यातलाच प्रकार आहे. असं आमचं एकच मत आहे की एवढं होत असताना सरकारच्या लक्षात कसं आलं नाही? एवढे कागदपत्र खोटे दिले, त्या कॉन्ट्रॅक्टरला सारखा पैशांचा पुरवठा देखील होतो आहे, मग हे सगळं होत असताना यांचे अधिकारी काय करत होते? त्यांचं नियंत्रण नाहीये का अधिकाऱ्यांवरती? हे सगळं तपासलं गेलं पाहिजे आणि असं जर तो दोषी असेल तर त्याच्यावरती कारवाई कठोर झालीच पाहिजे. की जर सरकारलाच कोणीतरी कॉन्ट्रॅक्टर येऊन फसवण्याचा प्रकार होत असेल तर त्या कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी सरकारने घालू नये, तात्काळ त्याच्यावर कारवाई करावी आणि इतर कॉन्ट्रॅक्टरांनाही एक एक्झाम्पल असायला हवं, असं काहीतरी शिक्षा कठोर झाली पाहिजे.
अगदीच रोहिणीताई, आता तुम्ही या संदर्भात नेमका कसा आवाज उचलणार? त्यासोबतच आता अधिवेशनाची ही शेवटची दोन दिवस बाकी आहे, तर या अधिवेशनात देखील या मुद्द्यावर चर्चा झाली पाहिजे, म्हणजे काहीतरी तोडगा निघेल.
आमच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत आम्ही हा विषय नक्की पोहोचवू आणि हा विधानसभेमध्ये विषय कसा मांडता येईल ह्यासाठी देखील आम्ही प्रयत्न करू. पण हे जर विधानसभेमध्येही आता मांडू शकलो नाही तरीही आम्ही विरोधी पक्ष म्हणून या विरोधामध्ये आवाज आमचा उठवत राहू आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला शिक्षा होईल, कारवाई होईल त्याच्यावर, एवढा आम्ही नक्की पाठपुरावा करू.
नक्कीच रोहिणीताई, धन्यवाद आमच्याशी संवाद साधला त्यासाठी. तर धक्कादायक बातमी आहे ही, पीएमटी आणि परिवहन मंडळाची बस स्वतःच्या मालकीची दाखवण्यात आली. कंत्राट मिळवण्यासाठी हा धक्कादायक प्रकार, जलसंधारणाची कोट्यवधींची कामं मिळवण्यासाठी हा भ्रष्टाचार करण्यात आलाय. त्यामुळे एकूणच आता खळबळ या बातमीमुळे उडालेली आहे. हा आणि याच संदर्भात आपण संवाद साधणार आहोत. आमच्यासोबत जोडले गेलेले आहे भाजप प्रवक्ते अजित चव्हाण. अजित चव्हाणजी, ही धक्कादायक बातमी, जलसंधारणची कोट्यवधींची कामं मिळवण्यासाठी हा भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. सरकारी मालकीची वाहनं स्वतःच्या नावावर कंत्राटदारानं दाखवली आहे.
नाही, याच्यामध्ये काय नेमका प्रकार आहे हा आपण समोर आणलाय बातमीच्या माध्यमातून. जर असं घडलं असेल तर निश्चितपणे त्याच्यावरती कारवाई होईल, परंतु ज्या वित्तीय संस्था अशा कंत्राटदारांना कर्ज देतात त्या वित्तीय संस्थांनी आपण तारण म्हणून मालमत्ता काय घेतो याची शहानिशा का नाही केली, हाही एक महत्वाचा विषय आहे. मला आपल्याला सांगायला अत्यंत अभिमान वाटतो की परिवहन मंत्री प्रताप सरनाईक जी अत्यंत चांगलं काम करतायत. जर महानगरपालिकेच्या मालकीच्या आणि महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या या बसेस असतील असं आपलं म्हणणं आहे तर याच्यामध्ये निश्चितपणे कारवाई होईल. परंतु यातनं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सामान्य माणसाला बँकिंग करता एक नियम आणि बड्या धेंडांना बँकिंग करता एक नियम, असं करणाऱ्या वित्तीय संस्था चालवणाऱ्या लोकांनी सुद्धा याचा विचार केला पाहिजे. कारण शेवटी सामान्य लोक या संस्थांचे शेअर्स विकत घेतात, आपण सगळे लोक तिथं ठेवी ठेवतो आणि त्या माध्यमातून ही कर्ज वितरित केली जातात, तर त्यांची तितकीच मोठी जबाबदारी याच्यामध्ये आहे. बाकी पुणे महानगरपालिका असेल, नगरविकास विभाग असेल, परिवहन विभाग असेल, याच्यामध्ये अत्यंत कडक कारवाई करेल. आपल्या बातमीचा नेमका आशय काय आहे ते समजून घेऊन आम्ही देखील, मी आज विधिमंडळामध्येच आहे, तातडीनं लगेचच माननीय मंत्री परिवहन आणि मंत्री नगरविकास शिवाय यातले सनदी अधिकारी यांच्यापर्यंत हे विषय पोहोचवले जाईल. विषय गंभीर आहे, परंतु पुन्हा पुन्हा तोच मुद्दा येतो की वित्तीय संस्थांनी कर्ज वितरित करताना कंत्राटदारांना एक नियम, बड्या उद्योगपतींना एक नियम आणि सामान्यांना एक नियम, असं करू नये. सामान्य जनतेच्या पैशाचे हे लोक ट्रस्टी असतात, तर हे धक्कादायक आहे. या बातमीकरता आपले धन्यवाद आणि सरकार निदर्शनाला हे नक्की आणून दिलं जाईल.
जी अजितजी, जय महाराष्ट्रनं ही बातमी समोर आणलेली आहे, हे वास्तव समोर आणलेलं आहे. आशा आहे की याच्यावर काहीतरी तोडगा निघेल, कार्यवाही कार्यवाही होईल. मात्र विरोधकांकडून सातत्यानं एक टीका केली जाते, हे सरकार कंत्राटदारांचं तारणहार आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे आता नेमकी ॲक्शन काय होईल आणि लवकरात लवकर होईल का?
नाही, मी आपल्याला तेच म्हटलं की आज विधिमंडळामध्ये या खात्याचे संबंधित मंत्री, सनदी अधिकारी यांच्यापर्यंत हा विषय अत्यंत गंभीर आहे. आपण म्हणताय तसं की शासकीय मालमत्ता तारण ठेवून जर कोणी कर्ज घेत असेल तर हे गंभीरच आहे, हा गुन्हाच आहे आणि हा जनतेचा, ठेवीदारांचा विश्वासघात आहे. तर याच्यामध्ये नक्की टेक्निकली हे कसं घडवून आणलेलं आहे आणि त्या संस्थेने तरी ते दिलं कसं? कारण तुम्हाला, मला किंवा कुठल्याही सामान्य माणसाला एक साधं दहा लाख रुपयाचं कर्ज घ्यायचं असेल तरी त्याच्याकरता इतकं डॉक्युमेंटेशन आहे, एवढं तारण आपल्याला द्यावं लागतं, कोलेट्रल त्याच्याकरता द्यावं लागतं. तर हे असं कोलेट्रल म्हणून स्वीकारलं कसं? आणि आपण म्हणतोय की पुढे जलसंपदा विभागाच्या कामांसाठी हे कोलेट्रल ठेवण्यात आलेलं होतं, तर हे कसं शक्य आहे? हे काय मोठं गडबंगाल आहे का? याचाही तपास झाला पाहिजे. त्याच्यासाठी जय महाराष्ट्राच्या वतीनं ही बातमी दाखवण्यात आली आहे. तिचा आधार घेत आम्ही विविध विभागांकडे याचा पाठपुरावा करू असं आपल्याला जय महाराष्ट्राला मी आश्वासन देतो.
जी अजितजी, धन्यवाद आमच्याशी संवाद साधला त्यासाठी. आणि याच संदर्भात आमच्याशी संवाद साधण्यासाठी आमदार सुनील शेळके हे देखील जोडले गेले आहे. सुनीलजी, आपण पाहतोय सरकारी कंत्राट मिळवण्यासाठी हा भलता उपद्व्याप करण्यात आलेला आहे. काय आपली या संदर्भात पहिली प्रतिक्रिया?
नाही, नक्कीच ही एक गंभीर बाब आपण निदर्शनास आणून दिली आहे. राज्य सरकारच्या किंवा अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये ही बाब ज्यावेळी उघडकीस येते त्यामागचे खरे मूळ सूत्रधार किंवा जे हे संपूर्ण यंत्रणा चालवण्याचा प्रयत्न करतायत हे कोण कोण आहेत याचा खरा शोध घेतला पाहिजे. आज एका ठिकाणी ही प्रकरण उघडकीस आले, अजून इतरही ठिकाणी कुठे सुरू आहे की काय ह्याची आता आम्हाला भीती वाटायला लागली. म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून ह्या बाबतीत सखोल चौकशी केली पाहिजे, ते गांभीर्याने घेतलं पाहिजे आणि बाकी इतरही विभागांना अशा पद्धतीनं सूचना द्याव्या लागतील.
सुनीलजी, भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारा हा प्रकार आहे, याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, म्हणजे यानंतर असले प्रकार होणार नाहीत.
नक्कीच, हे बघा, शेवटी पारदर्शक कारभार करत असताना प्रशासनाच्या हातामध्ये बऱ्यापैकी संपूर्ण कारभार किंवा तिथली कुठली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या देखील निवडणुका नसल्यानं यामध्ये हस्तक्षेप करता येत नाही. लोकप्रतिनिधी जास्त कामामध्ये नसल्यानं यामध्ये देखील प्रशासन तेवढंच जबाबदार आहे आणि आता नक्कीच आपण सखोल चौकशी करणं गरजेचं आहे.
सुनीलजी, अधिवेशनात आपण हा मुद्दा मांडणार?
नक्की नक्कीच नक्कीच.
जी, धन्यवाद आमच्याशी संवाद साधला त्यासाठी. तर जय महाराष्ट्रने ही बातमी दाखवलेली आहे, महत्वाची हे वास्तव समोर आणलंय. सरकारी कंत्राट मिळवण्यासाठी हे मोठं गौड बंगाल करण्यात आलेलं आहे. पीएमटी आणि परिवहन मंडळाची बस स्वतःच्या मालकीची दाखवण्यात आलेली आहे. त्या संदर्भातील प्रतिक्रिया देखील आपण जाणून घेतोय. जलसंधारणची कोट्यवधींची कामं मिळवण्यासाठी हा भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. जय महाराष्ट्रनं हे धक्कादायक वास्तव समोर आणलंय. सोळा कोटी रुपयांना घेतलेले कामं आता दोनशे बहात्तर दोनशे बहात्तर कोटींवर पोहोचलेलं आहे. आशा आहे की यानंतर या गोष्टीवर काहीतरी तोडगा निघेल आणि कठोरात कठोर ॲक्शन या बातमीनंतर घेतली जाईल. दरम्यान वारंवार भ्रष्टाचाराचा मुद्दा उपस्थित होतो, नागरिक ॲक्शनची मागणी करतात, मात्र अनेक मुद्दे मागणीनंतरही मागे पडत असतात. तसं या प्रकरणात होऊ नये अशी आशा जय महाराष्ट्र व्यक्त करत आहे. पीएमटी आणि परिवहन मंडळाची वाहनं चक्क स्वतःच्या मालकीची दाखवल्याचा प्रकार या ठिकाणी समोर आलाय.